रसिक हो, नमस्कार. मी नामदेव गरुड. माझ्या नामदेव गरुड स्पेशल टीचर ह्या यूट्यूब चॅनलवरती आपणा सगळ्यांचं अगदी मनापासून सहर्ष स्वागत करतो. मंडळी, आज मी आपल्यासोबत संवाद साधणार आहे किंवा चर्चा करणार आहे आणि आजच्या चर्चेसाठी मी विषय निवडला आहे जय जवान जय किसान. खरं तर हा विषय निवडताना विद्यार्थ्यांसाठी काहीतरी विषय असावा म्हणून मी म्हटलं या विषयाची जरा निवड केली. आपण शाळेमध्ये ज्यावेळेला शिकत असतो त्यावेळेला राष्ट्रीय सण साजरे करतो, म्हणजे स्वातंत्र्य दिन असेल किंवा प्रजासत्ताक दिन असेल, त्यावेळेला ह्या जय जवान जय किसानचा नारा आपण कायम देत असतो. आणि हीच घोषणा आपल्या देशासाठी ज्यांनी आपल्या प्राणांची बाजी लावून देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं आणि स्वतः स्वतः हौतात्म्य पत्करलं, ते देशसैनिक असतील किंवा शेतकरी असतील, त्यांच्याप्रती हा सगळा मला वाटतं संबोधून असलेला नारा हा दिला जातो. जय जवान जय किसान ही जी घोषणा आहे ही लाल बहादूर शास्त्री हे भारताचे ज्यावेळेला प्रधानमंत्री होते, पंतप्रधान होते, त्यावेळेला त्यांनी दिलेली घोषणा आहे. आणि त्याच काळामध्ये आपल्या देशामध्ये ज्यावेळेला फार मोठ्या प्रमाणावरती अन्नधान्याचा तुटवडा जाणवत होता, भासत होता, दुष्काळ पडल्यासारखी अगदी परिस्थिती निर्माण झाली. पाण्याचा नव्हता पण अन्नधान्याचा दुष्काळ पडला होता आणि परकीय शत्रू जे होते त्यांनी आपल्या देशावरती फार मोठ्या प्रमाणावरती आक्रमण केलं होतं. मग अशा वेळी शास्त्रीजी जे होते, लाल बहादूर शास्त्रीजी, त्यांनी आपल्या जनतेला जागं करण्यासाठी एक आठवण करून द्यायची म्हणून आपल्यासाठी सैनिक जे आहेत, देशासाठी लढणारे जे आहेत, ते प्राणपणाला लावत आहेत, लढत आहेत, बरोबर की नाही? आणि आपण जर अगदी हताश होऊन हातावर हात ठेवून जर बसलो तर ते काही उपयोग होणार नाही. आणि याच्याच जोडीला शेतकरी जो आहे तो आपल्या भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा आहे, कारण शेतकऱ्याने जर शेतात काही पिकवलं नाही तर आपल्याला काहीच मिळणार नाही खायला. म्हणून आपल्या शेतकरी जो आहे तो शेतात राब राब राबत असतो, है की नाही, अन्नधान्य पिकवत असतो. आणि मग त्या दोघांचं कार्य जे आहे ते सारखंच आहे आणि तितकंच महत्त्वाचं देखील आहे, मग जवान असेल किंवा किसान असेल म्हणजे शेतकरी. तर या सगळ्या गोष्टीचं आपल्या कुणालाही भारतीयांना अजिबात विस्मरण होऊ नये किंवा अजिबात तुम्ही विस्मरण होऊ देऊ नका म्हणून लालबहादूर शास्त्रींनी जय जवान जय किसान हा जो नारा दिला आणि ह्याचा एक जय जयकार करायला लोकांना सांगितलं. आणि ही घोषणा इतकी म्हणजे रूढ झाली की ती आज तागायत ती घोषणा अत्यंत लोकप्रिय आहे. मंडळी, त्यासोबतच अजून मला एक गोष्ट आपल्याला सांगितली पाहिजे. आपण आपल्या घरामध्ये अगदी छान आरामात राहतो, व्यवस्थित राहतो, आपल्याला भरपूर सुरक्षा असते, कुठच्याही प्रकारची काळजी करावी लागत नाही, व्यवस्थित खातो पितो, दोन वेळेचं व्यवस्थित अन्न मिळतं. हे सगळं कोणाच्या जीवावर मिळतं माहिती आहे का तुम्हाला? तर उत्तर एकच आहे, शेतकरी आणि सैनिक हे दोघे जण जर राबले नाहीत, देशाची सेवा ह्यांच्याकडनं झाली नाही आणि ते आहेत म्हणून आपण सुरक्षित आहोत. शेतकरी पिकवतो म्हणून आपल्या पोटाला पोटभर अन्नधान्य मिळतंय. शेतकरी हा आपल्या म्हणजे भारत हा कृषीप्रधान देश असल्यामुळे त्या देशाचा फार मोठा केंद्रबिंदू आहे. तो दिवस रात्र अगदी शेतामध्ये काबाड कष्ट करतो, मेहनत करतो, उन्हा पावसाची कशाचीही तमा न बाळगता अगदी ऊन पावसामध्ये शेतात राब राब राबतो, है की नाही, धान्य तयार करतो आणि मग त्याला त्या सगळ्या कष्टाची एक योग्य मोबदला जो आहे तो निश्चितपणे मिळाला पाहिजे. आपण काय करू शकतो तर त्याने त्याचे ऋण अशा पद्धतीने आपण खरं तर पण ऋणात तर राहू इच्छितो, ऋण ठीक आहे फेडता येतील नाही येतील, म्हणून आपले सैनिक आपले जवान हे आपली स्वतःची घरदारं सोडून काय करतात, देशाच्या सीमेवरती खूप राबत असतात आणि त्यांना त्यांच्या मनात एकच हे असते बरं का इच्छा की काही करून आपल्या भारतीय जनतेतला भारतीय माणूस हा सुखी आणि समृद्धी राहायला पाहिजे. आणि म्हणून हिमालयात अगदी गोठणारी थंडी जरी असेल तरी त्या थंडीची तमा न बाळगता बर्फामध्ये उभं राहून वाऱ्या वादळामध्ये सैनिक जे आहेत की नाही त्यांना सतत आपल्या देशाचं परकीय शत्रूंनी आपल्यावर हल्ला करू नये, त्यांच्यापासून आपण भारतीयांचं रक्षण केलं पाहिजे, त्याच्यासाठी सज्ज राहायला लागतं आणि ते कायम राहतात पण. तेव्हा मला असं वाटतं एक प्रकारे त्यांच्या जीवावरच आपण खरं तर सुखी आणि आनंदी आयुष्य जगत असतो. कोणाच्या? सैनिकांच्या आणि शेतकऱ्यांच्या. म्हणून आपण जय जवान जय किसान हा जो आपला मंत्र आहे तो सतत काय केला पाहिजे, जपला पाहिजे, अंमलात आणला पाहिजे आणि या दोघांच्याही प्रती कार्याची एक जाणीव जी आहे ती कायम ठेवली पाहिजे. आणि आठवण जी आहे ती फक्त स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिनाला न ठेवता त्यांच्या कार्याचं गुणगान किंवा स्मरण जे आहे ते वर्षाचे 365 पण दिवस केलं पाहिजे. आणि हीच खरी मला वाटतं खरं तर शेतकरी आणि सैनिक यांच्याप्रती वाहिलेली आदरांजली ठरेल असं मला वाटतं. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.